ते एवढं व्याख्यान झालं म्हटल्यानंतर तर आमचे आभार सुद्धा व्यक्त झाले. फक्त आडनाव चुकवलं. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. राजकीय व्यक्तींचं नाव महाराज लोकांना लावून टाकलं. ते म्हणजे कैलास महाराज शेवाळे आले, म्हणलं बरं झालं. जाऊ द्या, मुद्दा लक्षामध्ये घ्या. देव या विश्वामध्ये येतो, येत असताना कार्य एकच असतं, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम. तो येत असताना दुष्कृत्याचा नाश करण्यासाठी, साधूच्या रक्षणासाठी येतो. आला असताना मथुरेमध्ये आला, पण जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी सांगितलं तो गोकुळामध्ये आला. कृष्ण गोकुळी जन्मला. आता बरंच लांबट कथा बघा, हे सांगायला 2 तास वेळ लागतात. तो कसं काय आला, आल्यानंतर काय काय केलं. परंतु आता मुद्दा इथपर्यंत येऊन थांबलेला आहे की समाधी सोहळ्या दिवशी काल्याचं कीर्तन नकोय. पुढच्या वर्षी कसं करायचंय तसं आपण करू शकता. परंतु महत्वाचा मुद्दा असा आहे की या दोन्हींना एकत्र करणं एवढं शक्य होणार नाही. तो भगवान या निमित्तानं येतोय की ज्यावेळेस पृथ्वीच्या पाठीवरती दुष्कर्म करणारी माणसं वाढतील, मी माणसं म्हटलं बरं का, मग ते कुठल्या जातीचे आहेत, कुठल्या धर्माचे आहेत याला महत्व राहत नाही. आम्ही रावणाला राक्षस म्हणतो. खरं सांगा, राक्षस होता का तो? तसं तर ब्रह्मकुळातली चौथी पिढी होती ती, ब्रह्मदेवाची चौथी पिढी. पण कर्मानं माणसं राक्षस ठरतात, जन्मानं नाही, लक्षात ठेवा. आणि कर्मानंच माणसं देव ठरतात, जन्मानं नाही. म्हणून आपण कुठल्या कुळात जन्माला आलो यापेक्षा आपलं काम काय आहे ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि मग अशी दुष्कर्म करणाऱ्या माणसांना संपवण्यासाठी तो येतो. तो ज्यावेळेस गोकुळामध्ये आला ना, भक्तांना आनंद वाटला. कृष्ण गोकुळी जन्मला त्यावेळेस दुष्टांना वाईट वाटलं, भक्तांना आनंद वाटला. मग ज्या बाजूला दुष्टांना वाईट वाटलं ना, त्यांनी मारण्याचा प्रयत्न केला. ज्या बाजूला समाधान होतं ना, त्या बाजूला मग सदा नामघोष करू हरिकथा, त्या नामघोषामध्ये विलीन झाले. तिकडे नामस्मरण करू लागले, आनंदाने उड्या मारू लागले. इकडे भीती निर्माण झाली, त्याला मारायचे डाव रचू लागले. एक एक डाव रचण्यासाठी एक एक व्यक्ती येऊ लागला. मला 5 मिनिटांमध्ये चरित्र संपवायचंय. एक एक जण प्रतिज्ञा करून येऊ लागलं, मी हे करीन, मी ते करीन, मी ते करीन, पण काहीच करू शकत नाही, लक्षात ठेवा. कारण बळेविना शक्ती बोलू नये, नुसत्या गप्पा मारायच्या इकडं. आणि सकाळी असं करू, सकाळी तसं करू, सकाळी तिकडून प्रेत यायचं माघारी.